नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्या दिवशी मित्रांनो, कारागृह विभागाअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या सरळ सेवा भरतीची मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामार्फत मित्रांनो तब्बल 255 जागा भरल्या जाणाऱ्या आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे जी की मित्रांनो जी कारागृह विभागाअंतर्गत देण्यात आलेली आहे. तर पाहूया नेमकं कोणकोणती पदे आहेत आणि काय पदसंख्या आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कारागृह विभाग महाराष्ट्र शासन पदभरतीसाठी जाहिरात. महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्नश्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केल्याप्रमाणे एकूण 255 पदांच्या सरळ सेवा भरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही कारागृह विभागातील प्रशासकीय व तांत्रिक सेवेमधील आहेत, त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी जे त्यांचं ऑफिशियल संकेतस्थळ आहे, जे की mahaprisons.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 1 जानेवारी ते 21 जानेवारी 2024 या कालावधीत रात्री जे की 11:59 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावयाचे आहे. तर भरती कोण घेणार आहे, TCS की IPS, हे अजूनही माहिती झालेली नाही आहे. त्यामुळे जेव्हा याची सविस्तर जाहिरात येईल त्यावेळेस आपल्याला जे की माहिती होणार असेल की नेमकं कोण प्रक्रिया याची परिपूर्ण जे की केली जाणार आहे कोणामार्फत. तर या ठिकाणी पाहू शकता पदसंख्या, ज्यामध्ये लिपिकसाठी 125 जे की पदे आहेत एकूण पदे, आणि प्रत्येक पदासाठी तुम्हाला पे लेवल अगदी उत्तम असणार आहे वेतन श्रेणी, त्यामुळे वेतन श्रेणीची चिंता अजिबात नाही आहे. तर लिपिकसाठी जे की 125 पदे आहेत, वरिष्ठ लिपिकसाठी 31 आहेत, लघुलेखक निम्नसाठी 4 आहेत, मिश्रकसाठी 27 आहेत, शिक्षकसाठी 12 आहेत, शिवणकाम निर्देशकासाठी 10 आहेत, सुतारकाम निर्देशकासाठी 10 पदे आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी 8 आहेत, बेकरी निदेशकसाठी 4 पदे रिक्त आहेत, तानाकारसाठी 6 आहेत, विणकाम निदेशकासाठी 2 आहेत, चर्मकार निदेशकासाठी 2 आहेत, यंत्र निदेशकसाठी 2 आहेत. त्यानंतर निटिंग अँड विविंग निदेशकसाठी 1 पद रिकामी आहे. त्यानंतर करवत्या यासाठी 1 पद रिक्त आहे, लोहार काम निदेशकासाठी एकच जागा आहे. त्यानंतर कात्री यासाठी 1 आहे, गृहपर्यवेक्षकसाठी 1 आहे, पंजा व गालिचासाठी 1 जागा आहे. त्यानंतर ब्रेल लिपी निरीक्षकसाठी 1 जागा आहे, जोडारी यासाठी 1 जागा आहे, त्यानंतर प्रीपट्री त्यासाठी 1 जागा आहे, मिलिंग परीक्षेसाठी 1 जागा आहे, शारीरिक व कवायत निरीक्षकासाठी 1 जागा आहे, त्यानंतर शारीरिक शिक्षक निरीक्षक यासाठी अशा प्रकारे तब्बल जे मित्रांनो 255 जागांसाठी जी सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
एक जागा.
तर मित्रांनो, सविस्तर जाहिरात अजूनही संकेतस्थळावर प्रसिद्ध व्हायची आहे, त्यामुळे ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे जे की याद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज आजपासूनच सुरू होणार आहेत आणि जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख आहे, अंतिम तारीख ती आहे 21 जानेवारी. तर 21 जानेवारीपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. परीक्षा शुल्कमध्ये जे की अंतिम तारीख तीच असणारी आहे आणि परीक्षा शुल्क जे आहे, जे की अंदाजे मी तुम्हाला वर्तवत आहे, सेमच असणार असेल, जे की ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये, तर जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी 900 रुपये एवढं जे आहे ते ठेवण्यात येणार असेल. आणि मित्रांनो, परीक्षा कोण घेणार आहे नेमकं हे अजूनही माहिती नाही आहे. त्यामुळे जेव्हा कधी याची ऑफिशियली जाहिरात येईल त्यावेळेस आपल्याला हे सर्व काही माहिती कळेल मित्रांनो. त्यामुळे सर्व काही माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा कधी याची सविस्तर जाहिरात आज प्रसिद्ध होईल त्या संदर्भाचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणार असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.